नमस्कार मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. आज आहे 5 जून 2025 गुरुवार. आज दुपारपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागात उन्हाचा कडाका वाढलेला पाहायला मिळेल. मात्र लगेच दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये जोरदार ते हलक्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात महाराष्ट्रातील कोणत्या भागांना आज पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज लगेच सायंकाळी आणि रात्री आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीतच राज्यातील पावसाची उघाड आता संपणार आहे. आज उद्या राज्यातील काही भागात हलका ते मध्यम पाऊस होईल, तर उद्यापासून पावसाचा जोर वाढत जाणार आहे. तर 8 जूननंतर संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुण्याचा काही भाग तसेच नगर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होईल. तर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या बहुतांश भागांमध्ये रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त असू शकतं. तसेच राज्यातील पावसाची उघाड आता संपणार आहे. तसेच कोकणपट्ट्यात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही भागांमध्ये आज उद्या मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये देखील आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भातील बहुतांश भागांमध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आजच्या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला पेण, खोपोली, कामशेत, चाकण, शिरूर, अलकुटी, मंचर, जुन्नर, नेरळ, उल्हासनगर, शहापूर, वसई विरार, राजूर, घरगाव, राहुरी, संगमनेर, श्रीपूर, इगतपुरी, वाडा, जव्हार, त्र्यंबक, सिन्नर, त्यासोबतच निफाड, डहाणू, कोडोली, कापर्डा, वणी या परिसरात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच सपुत्रा, सटाणा, मालेगाव, वनसाडा, भोपखेल, साक्री, नवपूर, वायरा, बोरडोली या परिसरात देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. तसेच मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, अजंठा, कन्नड, तलवड, येवला, कोपरगाव, वैजापूर, संभाजीनगरचा बराचसा भाग, गंगापूर, श्रीरामपूर, जालना, अंबड, पैठण, घोडेगाव, भगूर, राहुरी, गेवराई, पाथर्डी, त्यासोबतच माजलगावचा काही भाग, बीडचा काही परिसर, रालेगण, कडा, जामखेड, केज, कळंब, कर्जत, श्रीगोंदा या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत होऊ शकतो. सावंतवाडी, फोंडा, गारगोटी, निपाणी, संकेश्वरा, चिकोडी, कुणकेश्वर, राजूर, कोल्हापूरचा बराचसा भाग, कोडोली, सांगलीचा काही परिसर, साखरपा, इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, कराड, पाटण, माखजन, चिपळूण, मायणी, वडूज, साताऱ्याचा बराचसा भाग, खेड, दापोली, चिपळूण, वाई, प्रतापगड, गोरेगाव, लोणंद, फलटण, बारामती, इंदापूर, अलकुटी, सासवड, लवासा, रोहा, तसेच राहू, दौंड, करमाळा, परांडा, बार्शी, वैराग, कुर्डुवाडी, अलकुटी, माहोळ, पंढरपूर, पिलवी, इचलगाव, सोलापूरचा काही भाग, सांगोले, त्यासोबतच तुळजापूर, उस्मानाबाद, बार्शी, परांडा, करमाळा, कर्जत, कळंब, केज या परिसरात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह रात्रीदरम्यान काही भागात हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. तसेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्यापासून राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये संपूर्ण कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात, मराठवाड्यात देखील मोठा पाऊस उद्या म्हणजेच 6 जून रोजी झालेला पाहायला मिळेल. 7 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढलेला पाहायला मिळेल. जवळपास अर्ध्या महाराष्ट्रात पाऊस सक्रिय होणार आहे. मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा काही भाग यात मोठा पाऊस असेल. या दरम्यान विदर्भात देखील, उत्तर महाराष्ट्रात देखील हलका ते मध्यम पाऊस होईल. मित्रांनो, 8 तारखेनंतर संपूर्ण राज्यात हे पावसाचे वातावरण व्यापणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात देखील मोठा पाऊस 8 जून रोजी झालेला पाहायला मिळेल. 9 तारखेला देखील महाराष्ट्रात हे पावसाचे वातावरण सर्वत्र असणार आहे. एकंदरीतच पाहायचे झाले तर पुढील 2 ते 3 दिवसानंतर राज्यात सर्वत्र मोठा पाऊस सुरू होणार आहे. मात्र 2 ते 3 दिवस राज्यातील काही भागातच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. एकंदरीतच हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार हे पावसाचे वातावरण 8 जून ते 17 जूनपर्यंत राज्यात कायम राहील. त्यामुळे सर्वत्र पाऊस या दरम्यान होऊ शकतो. तरी सर्व शेतकरी मित्रांनी ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.